नमस्कार, मी पौर्णिमा, the Samant foods and ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत खाण्यासाठी अगदी पौष्टिक आणि एकदम टेस्टी अशी मखाण्याची खीर आणि उपवासासाठी तर एकदम पोटभरीची. चला तर रेसिपीला सुरुवात करूया.
तर सर्वप्रथम मखाण्याची खीर करण्यासाठी साहित्य काय लागेल ते आपण इथे बघूया. मी इथे पाव लिटर दूध घेतलेलं आहे, म्हणजेच 1 कप दूध घेतलेलं आहे. 1 tsp आपल्याला विलायची पावडर लागणार आहे. त्यानंतर 5 tsp आपल्याला साजूक तूप लागणार आहे. मी इथे 5 टेबलस्पून काजू बदाम आणि पिस्त्याचे काप घेतलेले आहेत बारीक करून आणि 4 ते 5 काजू बदाम घेतलेले आहेत अख्खे, जी आपल्याला पावडर करून खीरमध्ये घालायची आहे ठीक होण्यासाठी. त्यानंतर इथे मी अर्धा कप साखर घेतलेली आहे आणि एक मोठा कप मी इथे मखाणा घेतलेला आहे. तर हा जो मखाना आहे तो सर्वप्रथम आपल्याला छान असा क्रिस्पी भाजून घ्यायचा आहे. तर त्यासाठी मी इथे पॅनमध्ये 3 tsp तूप घेतलेला आहे. ते छान तूप गरम झालं की यामध्ये आपल्याला मखाना घालायचा आहे आणि तो छान असा गोल्डन आणि क्रिस्पी ब्राऊन होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आपल्याला मखाण्याची पावडर करायची आहे, त्यामुळे मखाणा भाजून घ्यायचा आहे, त्यामध्ये जो नरमपणा आहे तो निघून जाण्यासाठी. तर आपल्याला हा जो मखाना आहे तो मीडियम गॅसवरती छान असा 4 ते 5 मिनिटासाठी व्यवस्थित असा आपल्याला भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याची जी पावडर आहे ती एकदम व्यवस्थित तयार होईल. जर मखाणा भाजला नाही तर त्याच्या नरमपणामुळे पावडर व्यवस्थित तयार होणार नाही, त्यासाठी आपल्याला तो भाजून घ्यायचा आहे. तर इथे मी 4 ते 5 मिनिटं जो मखाना आहे तो मी भाजून घेणार आहे. छान त्याच्यावरती गोल्डन स्पॉट येईपर्यंत आपल्याला हा मखाना भाजून घ्यायचा आहे. तर इथे 4 ते 5 मिनिटं झालेले आहेत, मखाण्यावरती छान असे गोल्डन स्पॉट आलेले आहेत आणि मखाणा एकदम कुरकुरीत झालेला आहे. तर मी गॅस बंद केलाय. आता हे जे मखाणे आहेत ते आपण काढून घेऊया आणि ह्याला थंड करून घेऊया, म्हणजे जेणेकरून आपल्याला ह्याची पावडर करता येईल. तर इथे मी सर्व मखाणे काढून घेतलेले आहेत. आता आपण जे काजू बदाम होते ते थोडेसे रोस्ट करून घेऊया. थोडंसं तूप घालायचं आहे आणि 1 मिनिट भरासाठी ह्याला भाजून घ्यायचं आहे. आता हे जे काजू बदाम आहेत ह्याची आपल्याला पावडर करायची आहे मखाण्यासोबतच. तर इथे मी मिनिटभर काजू बदाम भाजून घेतलेत, हे पण आपण काढून घेऊया आणि थंड करून घेऊया. तर इथे काजू आणि बदाम आणि मखाणा तिन्ही गोष्टी थंड झालेल्या आहेत. तर आता ह्याला आपण बारीक पावडर करून घेऊया. यातले थोडेसे मखाणे मी काढून ठेवलेत, ते आपल्याला खिरीमध्ये वापरायचे आहेत. तर इथे बघा मी छान अशी मखाण्याची बारीक पावडर करून घेतलेली आहे. अशा पद्धतीने पावडर तयार करून घ्यायची आहे. तर आता आपण खीर करून घेऊया. त्यासाठी इथे पॅनमध्ये 2 tsp आपल्याला तूप घ्यायचं आहे. तूप घेतल्यानंतर आता यामध्ये आपल्याला दूध घालायचं आहे.
दुधाला छान आपल्याला उकळी काढायची आहे आणि त्यानंतर मीडियम गॅसवरती आपल्याला थोडंसं दूध जे आहे ते उकळून थोडंसं आटवून घ्यायचं आहे, जेणेकरून दूध जे आहे ते थोडंसं थिक होईल. ज्या उकळी आलेली आहे. आता इथे गॅस आपण मीडियम करूया आणि ह्याला अजून 5 मिनिटासाठी आपण उकळून घेऊया, जेणेकरून दूध जे आहे ते थोडंसं थिक होईल. तर इथे 4-5 मिनिटं झाली आहे, दूध उकळलेलं आहे. आता यामध्ये आपण काजू बदाम आणि पिस्त्याचे जे काप आहेत ते घालूया, साखर घालूया आणि ह्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे मखाण्याची पावडर आणि ह्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मखाण्याची पावडर घालताना गॅस बारीक ठेवायचा आहे आणि मखाण्याची पावडर घालायची आहे आणि व्यवस्थित त्याला जे आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी व्यवस्थित असं मखाण्याची जी पावडर आहे ती व्यवस्थित अशी मिक्स करून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण विलायची पावडर घालूया आणि जे मखाणे काढून ठेवले होते साईडला ते घालूया. हे खाताना असे छान क्रंची लागतात दाताखाली, त्यामुळे वरतून असे थोडेसे मखाणे घालायचे आणि जे बाकीचे मखाणे आहेत त्याची आपण पावडर केलेली आहे. तर आता ह्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि 4-5 मिनिटासाठी ह्याला उकळून घ्यायचं आहे. तर इथे आपली खीर जी आहे ती छान अशी उकळून तयार झालेली आहे. तर इथे मी 4 ते 5 मिनिटं ही खीर जी आहे ती उकळून घेतलेली आहे. तर अशा प्रकारे आपली मखाण्याची टेस्टी खीर अशी तयार झालेली आहे.
तर अशा प्रकारे आपली एकदम टेस्टी अशी मखाण्याची खीर तयार झालेली आहे. तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा म्हणजे नवीन व्हिडिओजचे अपडेट तुम्हाला येत राहतील. भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.